बाजारी देवा मला जाऊ दे बाजारी, कन्हैया मला जाऊ दे बाजारी, कन्हैया मला जाऊ दे बाजारी. धरून पोरी वाट माझी, धरून पोरी वाट माझी, कन्हैया मला जाऊ दे बाजारी.
16 सहस्र गोपिकांचा मेळा मथुरेच्या बाजाराला निघाला आहे. आपण त्यांचा रस्ता रोखला पाहिजे. ए मुली थांबा. ए मुली,
घे भवानी घे.
काय का
येंग्या भलं रे चांग्या भलं,
तुझ्या आईची थिरडी तुझ्या यांच्या भलं चांग्या भलं कुठं मलवायची फुला नाही गेलतीस काय?
लक्ष्मीच्या नावाने चांग भले.
काय का का र?
काय रे तर काय ग म्हणतोस का? आम्ही तुझ्या बायका आहे काय रे?
अगे तसं नाही, किती केलं तर तू माझ्या आईसारखी आहे.
मग अरे फाकड्या, आल्या आल्या बाची सोय केली, जेवढ्या चांगले केलं.
अगे तसं नाही, मी तुम्हाला असं विचारतो आहे, तुम्ही आला कुठून?
मग अरे आले गोकुळासनं, आता चालल्या देवाला.
आता तुम्हाला जायचं कोणत्या देवाला?
अगं तो आमचा आवडता देव श्रीकृष्ण, त्याला चालल्या.
काय वेड्यासारखे बडबडते.
काय आले
अगं तो भगवंत प्रत्येकीच्या जवळ असताना त्याला शोधायचं काय कारण आहे?
प्रतिक्रिया जवळ आहे,
प्रत्येकीच्या जवळ आहे. अनंत नामाचा अनंत रूपाचा भगवंत हा तुमच्या प्रत्येकीच्या जवळ आहे.
प्रत्येक ठिकाणी असतोस तो.
प्रत्येक ठिकाणी. मी नाही अशी या भूतलावर एकही वस्तू नाही.
त्या खांबात आहेस का?
तिथं सुद्धा आहेत.
त्या बॉक्सात आहेस का?
आहे ना?
त्या झाडात आहेस का?
अगं आहेत.
संडासात आहेस का? का उतरवीत ते तुला?
ते देव बसायची जागा आहे का?
आज मग जिथे पाहिजे तिथे आहे, मग तिथे काय होतं तुला? हा
पण मी तुम्हाला असं विचारतो, तुम्ही आला कुठून?
हा आली गोकुळाच नाही सांगते, देवाला निघाल्या कृष्णाला.
आता जायचं देवाला, कृष्णाला?
हो हो,
<laughs>
आलाच का मस्तीला? आलाच का? बायका बघून तुला तसं होतंय काय?
अगे तसं नाही,
मग तसा करतोयस
त्या देवाचं तुम्ही नाव घेतल्यानंतर मला आश्चर्य वाटलं म्हणून मी हसलो.
का? तुला काय आश्चर्य वाटायचं कारण आहे? आम्ही देवाला निघालो, तू का, तुला काय आश्चर्य वाट?
अगं तो देव तुझ्या तर जवळ आहे.
काय माझ्याजवळ आहे?
हो,
आयला माझ्याजवळ आहे, कुठं दडून बसला आहे?
ए काय करत्यात?
कुठं आहे? कुठं देव बसलाय?
अगं प्रत्येकीच्या अंतकरणात, आणि तुझ्या जवळ तर रात्रंदिवस पडू नये.
माझ्याजवळ रात्रंदिवस पडून आहे, तरी म्हणलं मला रात्री डबल वजन का लागलं?
मग हो लागलं का डबल वजन लागाय?
आता म्हण रात्रंदिवस पडून आहे म्हणतोय म्हणून.
डबल वजनाचा त्याचा काय संबंध आहे? प्रत्येकीच्या अंतकरणात असणारा तो भगवंत आहे.
नाही बाबा, तू कोण आहे एवढा आम्हाला सांगतोय?
मग तुम्ही राहता कुठं?
गोकुळात.
अगं ज्या ठिकाणी तुम्ही राहता त्याच ठिकाणी मी सुद्धा राहतो.
आला पण तुला ओळखलं नाही आम्ही गोकुळ.
काय वेड्यासारखे बडबडते? अगं जाण्याचा मार्ग तुझ्या त्या बोळात नाही दव.
माझ्या बोलत नाही तरी म्हणलं माझं बॉल का लांबाय लागलंय?
मग काय लागलं का लांबायला लागलं का? जाण्याचा मार्ग सांगतोय,
आज माझ्या बोलत नाही येणं जाणं करतोय.
येण्या जाण्याचा मार्ग आहे.
आम्ही काय तुला ओळखलं?
या तरुण मुली जवानीच्या जोरावर कदाचित माझी ओळख विसरली असतील.
होय, मीच आहे, मीच आहे.
सर्वात शहाणे, सर्वात मुरबी तो तर माझी ओळख विसरायला नाही पाहिजे होताच.
आज तुला तुझी ओळख कशी विसरायला बाबा?
माझ्या पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत मला बारकाईनं निरखून पहा.
पायाच्या नखापासून डोक्याच्या केसापर्यंत, आणि ती मधली केस कुठं सुटतोस न ती बी मापात धैर्यच जागी.
हो तेवढं बरं ध्यानात ठेवलंय.
हा तुला ओळखल्यासारखं वाट,
बाग बाग बारकाईनं पहा.
ओळखल्यासारखं वाटतोय.
आता तुला ओळख पटली ना?
आता पण आला का? आलाच का? घायला आलाच का? ओळख पटली म्हणतो तुला.
ओळख पटली आहे?
तुला काय रोग आहे का तसला? बायका बघितलं तसा करतोय.
अगं तसं नाही, तू ओळखलं म्हणलं तर मला आनंद झाला.
आर तुला रात्री बघितला इथं पालखी पुढं.
काय सांगतात?
हो
असेल असेल,
असे लोक होतात, मी स्वतः बघितलं या पालखी पुढं ते गोमुवाडीचा इन्शा कलाटवाला तूच का?
बरं होतो होतो. तुझ्या आईची थिरडी मी पालखीच्या पुढं कराट वाजवायला तू.
आज तुझ्या वाणी दिसला म्हणून म्हणलं.
माझ्यासारख्या रंगाची आणि रूपाची माणसं तुम्हाला अनेक भेटत असतील.
मग मग तो कोण आहे?
मी तो नाही ज्याला का श्रीकृष्ण परमात्मा भगवान म्हणायचं. तेच मूर्ती तुमच्या समोर उभे आहे, त्याचं दर्शन घ्या.
कृष्ण व्हायचं तुला तलब झाली आहे का?
म्हणजे
का तुझ्या मनानंच झालायस तू कृष्ण?
अगं तसं नाही. मग का?
लगा बोला बाय का म्हणून कृष्ण असला.
अगं हा अलंकार त्याचाच आहे. मग
अरे आम्ही कृष्ण पाहिला तो कसा?
तुम्ही पाहिला?
मग तुझ्या कृष्णाचं काय सामान आहे का?
कसलं सामान?
तुझं कसलं आहे?
कसलं सामान?
तुझं कसलं सामान आहे?
अगं माझ्याजवळ पाहिजे ते सामान आहे. माझी बासरी कधी पाहिलीच का तू?
तेच नाही, एकदा बघितले. आलाच का? आलाच का? आलाच का? मस्तीला लगेच येतोय. हा
अगं माझी बासरीच तशी आहे.
हा तुझ्या बासरीचं मला वेट लागलो.
काय सांगतात?
हा मी उसात बांगलाय बसली होती.
आणि ज्या वेळेला मी कलमाच्या झाडावरती बासरी वाजवत होतो
बासरी वाजवली तशी तुझ्या बासरीचा सूर माझ्या कानात शिरला.
आणि अगदी बरोबर आहे,
तशी मी एकदम बिचारली, खुरपं तिथंच टाकलं आणि त्या बासरीच्या आवाजानं मी लागली उसातनं पळायला.
बरोबर आहे. आणि बरोबर आहे, हे कुठं बासरी वाजता म्हणून.
पळता पळता सगळं लुगडं माझं त्या उसालाच अडकलं.
आणि तू
मी भोंगळीच पळायला लागली.
आणि मग तुला काही जाणवलं नाही का?
हवा कोणीकडे चालली होती हे काय कळलं नाही, पण तुझ्या बासरीचं वेड लागलं होतं मला.
कुणीकडे चाल वेळ लागणार आहे.
आता म्हणलं माझा कृष्ण कुठं गावल तर कळंबाच्या झाडावर नक्की गावल.
बरोबर आहे, तिथं बासरी वाजवत होतो.
आणि परत परत त्या कळंबाच्या झाडावर आले आणि तोपर्यंत तुझी बासरी बंद झाली.
हा, अरे तुला पश्चाताप झाला असेल की आता इथं बासरी वाजवत होता, गेला कुठं?
मला आश्चर्य वाटलं, आता माझा कृष्ण बासरी वाजवत होता आणि कोणीकडे गेला म्हणून अशी वाकून बघायला
हा, वाकून बघताना तुला काही जाणवलं का नाही?
मागलं जरा जाणवलं, रेडकान तोंड बसले
काय तेवढं बरं देणार ठेवलंय.
आणि आमचा दुबारा बासरी.
तो बरा बासरी वाजवल्यानंतर तुझी खात्री झाली की माझा कृष्ण या झाडावरती.
मी खाली भोंगळीच होती, तुझं ध्यान नव्हतं.
आणि मग
ह्या ठाप्यावर एक पाय दिलतास, ह्या ठाप्यावर एक पाय दिलता.
आणि बरोबर आहे, आणि
हा, शियाला घातला होता डोक्याला, ते होता शियाला बांधलेला आणि तो उपरान घातलेलं, लांडी छडी एवढी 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 लांडी होती.
शेला बांधलेला, अगदी बरोबर आहे. लांडी लांडी छड्डी का घातली होती?
का मस्ती लावतात का कोणाच नाव लांडी छडी काय?
असेल असेल.
हा आणि काय बासरी वाजवत होता.
आणि मग हा खालनं बघितलं
आणि असं खाल्लं बघ, काय तुझी बासरी काळी निळी गुळगुळीत एवढाच कंटका होता.
काय बासरी ग थिरडी. कोणाची बासरी सांगते?
आणि त्या जिरमीच्या बाजूला 5 वर्ष
रेशमाच्या रंगपंचमीच्या सणानिमित्त ते सजवलेली माझी बासरी होती.
5 वर्ष त्या राखल्या होत्या काय त्या जिरमीला.
अगं रेशमाच्या रेशमाच्या,
वारा आल्यावर उलायची, तवा ती कंटका दिसायचा बासरीला.
अगदी बरोबर आहे. रेशीम रेशीम
आणि ती गोंड
रेशमाचे गोंडे,
काळ निळं गुळगुळीत खाल्लं दोन गोंडा.
काय गोंड लुडू लुडू हालायचं ग.
जस जशी तुझी बासरी वाजेल का नाही तस तसं खाल्लं दोन गोंड.
हा बरोबर आहे. तुझ्या आईची थिरडी तुझ्या हाल.
एकमेकाला जाऊन हात.
माझी बासरी तशी नाही.
आणि मग तुझी बासरी किती बोकायचे?
माझी बासरी किती भोकाची?
हं,
माझ्या बासरीला 9 भोका आहेत आणि 10 भोके गुप्त आहे.
9 बोकन 10 गुप्त.
गुप्त आहे.
तुझ्या हाताचे बोट किती वाजवत होतास?
10
किती बोटानं?
7.
मग राहिलेले बोक 10 बघू.
हे किती आहेत?
2 4 6 7.
हे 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 2 कुठं आहे ते बक्की.
ही अकनी अकरी
आणि 10वं जे आहे ते इथं गुप्त आहे.
ती कधी दिसत?
ते गुप्त कधी ते उघडतं तुला माहिती आहे का?
हा हा,
शेवट शेवट आहे त्याचा.
शेवट.
हा, त्या वेळेला ते उघडत.
मी म्हणलं रानामागं गुरामागं दिसतंय का पाय पसरून बसलं.
नाही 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 नाही.
नाही नाही,
म्हणून मी माझा परिचय सांगतो, तुम्ही सर्वांनी देवाला हात जोडा.
हात जोडा. देवाला
मी तुला हात जोडाय सांगितले.
पुरेनो हात जोडा ग. जोडले.
जोडले?
जोडले.
डोळे झाका.
डोळे झाका पण सावधान असा ग. अवलाद काय तर खोड करून जाय.
अगं मी तसा करीन का?
आणि मी करू देईन का? तू मस्त घायला आलास पण ह्याला आंबलोय आम्ही.
थांब, माझा परिचय मी सांगतो, ऐकून घे. मी कोण आणि कसा.
सांग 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 सांग.
विश्व करत्यानं केली करदी. तू काय करायला लागलीस?
तुला म्युझिक नको, राहू दे मग.
काय नको.
सांग.
विश्व करत्यानं केली करदी, कुणा साधेना हा धंदा, बहुमोलाची मुरली बनवली, पंची तत्वाचा करुणी रांदा.
पोटा पाय दे माझ्या गुन्ह्या बाळा.
आईची थेरडी तुझ्या, मी बैल घेऊन आलोय.
अगं तू काय म्हणतोस की काय ते कळलं ना मला. हा सांग.
विश्वकर्त्यानं केली करणी, कुणा साधेना हा धंदा, बहुमोलाची मुरली बनवली, पंची तत्वाचा करुणी रांदा. 96 तोळी वजन मुरलीची, कमी नाही की जाधा, ब्रह्मदेवानी तिला बनवली, ठेवून श्रद्धा. आवटा हाताची मुरली तिला 350 सांधा, 9 छिद्र धावी गुप्त पिंडामध्ये शोधा. वजन मुरलीचे कळेना तुम्हा, गुरुचरणी संपर्क साधा. शीघ्र बापू म्हणे निघून जाईल अज्ञानाचा पडदा.
बोला पुंडलिक वरद हरिठ श्री ज्ञानदेव सखाराम.
सखाराम कोण ग?
सखाराम आमचा चुलता होता.
त्याला इथं कशाला आणलाय
हा, त्याचं पहिलं नाव घेते, त्यानं मोठी कामगिरी करून गेला.
असं?
हो, वाक बडवून मिळाला.
येतो यायची ते चाल.
पंढरीनाथ महाराज की जय, साईनाथ बाबा की जय. लक्ष्मी आईचं चांगलं, माकुबाईचं चांगलं, येऊ दे शिराबाद.
हा जेवायचा श्लोक होता का?
तो आता कोणता म्हणलाच घे.
अगं मी तुम्हाला माझा परिचय सांगितला,
हे बाबा, तुझी काय आम्हाला ओळख पडत नाही. 8 अवताराची माहिती सांग बरं.
बरोबर आहे. माझ्या भक्तांसाठी मी काय केलं तुला माहिती आहे?
8 अवताराची माहिती सांग.
सांगतो, ऐकून घे.
सांग.
पहिल्या बच्चा अवतारी शंकासुरास मारला.
कोणी मारला?
मी ब्रह्मदेवाचे वेद चोरून शंकासूर दैत्य पळून निघाला होता, म्हणून प्रथम मी मत्स्य अवतार धरला.
कस? हा हा, मग कसा मारला सांग.
पहिल्या मत्स्य अवतारी शंकासुरास मारला आणि दुसऱ्या कुर्मा अवतारी सर्व सृष्टीतल्या क्षत्रियांचा 21 वेळा गर्व हरवला. सातव्या रामावतारी दसकंठी रावणास लंकेत मारला आणि आठवा श्रीकृष्ण अवतार राधिकेसाठी मी गोकुळात धरला.
नव्या अवतारी येऊन तमाशात शिरला.
देव तमाशा करत फिरतोय मी.
वय झालं बाबा, असंच असतंय. मी सुद्धा फापलते.
बाबा
हा.
हे बघ, तुमच्या मुलीने माझ्यासाठी जर काय केलं असेल तर ते सांग.
उमा बाबाजी चातुर.
तुम्ही काय केले माझ्यासाठी?
अरे बाबा, तू लय खोडगुणी.
काय केले? कसा?
माझ्या मुलीने तुझ्यासाठी लय कष्ट केलंय.
काय काय सांगता?
मी तर दूध पाजलंय तुला. होय, लहान असताना ज्या वेळे मी भिताला धरून मुतत होती तेव्हा तू पेत होता.
कस? हा, काय पेत होतो माझ्या आईला म्हण.
तुझ्या आईला तू पेत. हा, ऐक माझी मुलगी काय सांगता.
काय सांगता सांग.
तुम्हाला काय सांगायचं म्हणजे माहिती सांगायची?
हा, पण माझ्यासाठी तुम्ही कोणी काय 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 केलं तुम्हाला माहिती आहे? सांगा ना, कोण सांगणार आहे?
हो आहे ना, मी सांगते.
सांगा माझ्यासाठी काय
माझी मुलगी सांगते.
सांगत्या ना?
देव, तुमच्यासाठी आम्ही लय कष्ट खाल्ले आहे, लहानाचा मोठा आम्ही केले तुम्हाला.
काय सांगत्या? कालय मला काय केलं
हा
अरे बाबा, आम्ही होतो म्हणून तू जगला.
काय सांगत्या? नाहीतर
सात भावंडाचा बोध केला होता तुझ्या मामानं. तुला बी मारायचा प्रयत्न केला होता, पण तुझ्या आई बापाने आमच्याकडे आणला.
खरं म्हणत्याच काय? हा,
आम्ही तुझा सांभाळ केला आणि तुला ह्यातलं दूध पाजलं.
कशातलं दूध पाजलंस?
म्हशीचं.
बरं हात कर,
म्हशीचं म्हशी
त्यातलं दूध पेत येते का?
सांगू तुम्हाला, उदरेसेन राजाचा पुत्र कंस गुणी, तो मथुर नगरीचा धनी, 7 बालकाचा वध केला त्याने, 8वा जन्म झाला मध्यरात्री बुधवारी सारंग पाणी, गोकुळात आणून सोडला तुला वसुदेवाने, सांभाळ केला आम्ही गवळणीने धैदूत सारण लोणी,
बरोबर आहे. वा वा,
म्हणून सांगला.
आणि आता उरपाट बोलू नको म्हणून गवळणी हात धरते दोन्ही. तू इतर जगाचा जगदाता, आमचा पालन वाला नाही कोणी. छत्रपती हरी नारायण, छत्रपती हरी नारायण, छत्रपती हरी
म्हणजे तुम्ही माझ्यासाठी कष्ट केलं आणि मी तुमच्यासाठी काय केलं ना असं कोण म्हणतं?
एवढी माझ्या मुलीने तुझी सेवा केली, तू काय केलंस? नुसतं खोड काय केलंस तू सांग.
मी काय केलं सांगताय कोण घेई? गवळणी तुम्हाला सांगू काही
आणि ह्याच्या पुढचं तुला काही येत नाही.
काय येत नाही थेरडीची. गवळणीशी बोलता झाला तो श्रीहरी, विष्णू धारण करील त्या दहाव्या अवतारी.
हा बर.
मैरवनाथाची श्री तिच्या हात ठेवला श्री, म्हणून द्वापारयुगी जन्म झाला माझा त्या कंस मामाच्या घरी.
हा होय देवा.
संध्याकाळी करायचा दह्या दुधाची चोरी गवळ्याच्या घरी, आणि सकाळच्या पारी उठून सासू सुनाची लागायची मारामारी, एकीमेकीची धरायच्या झिपरी, आणि मी हसत उभा राहायचा रस्त्यावरी.
बर बर. हा
<laughs>
मावशी कसा आहे खुरकील?
हा अगं खोडकीच बी नाही का?
राई रुक्मिणी सत्यभामा इत्यादीच्या मंदिरी, आणि माझ्या पुढं कोणाची चालायची नाही बळजबरी.
माझ्या हुकुमात का तुम्ही, माझ्या हुकुमात का तुम्ही जाऊ दे.
माझ्या हुकमात का तुम्ही जाऊ.
माझ्या हुकमात का तुम्ही रायना ग जाऊ दे ना.